किरकोळ कारणावरून लक्ष्मीनगरमध्ये एकास दगडाने मारहाण करून त्याच्या कुटुंबाला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी सुशांत सुभाष माने वय 34 राहणार लक्ष्मीनगर दडगे प्लॉट शांतिनिकेतनजवळ सांगली यांच्या फिर्यादीवरून प्रशांत शेळके, पिंटू लाजेकर, संतोष सोलनकर आणि सनी गायकवाड सर्व राहणार लक्ष्मीनगर सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, फिर्यादी यांची चारचाकी गाडी त्यांच्या घरासमोर रोडचे काम चालू असल्याने रोडच्या दुसऱ्या बाजूला लावली असता संशयित आरोपी सनी गायकवाड यांनी गाडी काढण्यास सांगून फिर्यादी आणि फिर्यादीची पत्नी यांना शिवीगाळ केली आणि त्याचे मित्र प्रशांत शेळके, पिंटू लाजेकर, संतोष सोलनकर यांना सोबत बोलावून घेतले. या सर्वांनी फिर्यादी यांच्या घरासमोर जाऊन त्यातील संशयित प्रशांत शेळके याने रोडजवळ पडलेला हात मावेल एवढा दगड घेऊन फिर्यादीच्या डाव्या कानाजवळ फेकून मारला. यामध्ये फिर्यादी जखमी झाले. तसेच फिर्यादी आणि फिर्यादीची पत्नी सायली हिला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी चौघांवरती गुन्हा दाखल केला आहे.